नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे त्यातील समास सहाव्याचे वाचन करणार आहोत, ज्याचं की शीर्षक आहे बुद्धिवाद निरूपण. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्री कृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक 19वे समास सहावा बुद्धिवाद निरूपण. या समासामध्ये महंताने लोकसंग्रह करावा असे सांगताना त्याने अतिशय विवेकाने वागावे असे श्री समर्थ आग्रहाने प्रतिपादन करतात. महंताच्या प्रत्येक क्रियेमध्ये विवेक दृष्टीस पडला पाहिजे. लोकांमध्ये संदेह वाढेल असे काहीही त्याने करता कामा नये. त्याची निस्पृहता जाज्वल्य असावी. त्याने कधीही कोणापाशी काहीही मागू नये. लोकांना भजनाकडे वळवावे, पण ते देखील विवेकाच्या बळावर करावे. जगात जे जे उत्कृष्ट आहे, भव्य आहे, हितकारक आहे त्याची आवड महंतास असावी. सगळ्यांचे मनोगत ओळखून व राखून लोकसमूह निर्माण करण्याची कला त्याच्यापाशी असावी. आपण लोकांना हवे हवेसे वाटले पाहिजे. आपल्या संगतीला राहिलेले माणूस आतून व बाहेरून पालटले पाहिजे. महंताला एकांताची फार आवश्यकता असते. एकांतात बसून त्याने पुढील कार्याची योजना करावी आणि लोकांतात येऊन आपल्याला शक्य असेल तेवढे कार्य ताबडतोब करून मोकळे व्हावे. आपणाकडून होईल तेवढे भगवत भजन वाढवावे. अनेक लोक भगवंताच्या नामाला लावावे. आत्माराम ओळखावा आणि भगवत कीर्तीने भूमंडळ भरून टाकावे असा पुरुष खरा नेता होय. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. दशक 19वे समास सहावा. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. परमार्थामध्ये विवेकास फार उच्च स्थान आहे हे सर्व जाणतातच, परंतु परमार्थी माणूस जेव्हा व्यवहारात उतरतो तेव्हा देखील तो जर अत्यंत विवेकाने वागला तरच त्याच्या हातून यशस्वीपणे लोकसंग्रह घडतो. तो कसा त्याचे वर्णन आता श्री समर्थ करतात.
परमार्थी आणि विवेकी त्याचे करणे माने लोकी, काजे विवर विवरो चुकी पडोंची नेदी. जो परमार्थी असतो आणि त्याबरोबरच विवेकी असतो त्याचे करणे लोकांमध्ये मान्य होते. आपण जे करायचे त्यावर पुन्हा पुन्हा विचार करून तो आपल्या हातून चूक होऊ देत नाही, हे त्याचे कारण होय. जो जो संदेह वाटे जना तो तो कदापि करीना, आदि अंत अनुमाना आणून सोडी. ज्या ज्या कृतीमुळे लोकांच्या मनात संदेह निर्माण होईल असे कोणतेही कर्म तो केव्हाही करीत नाही. प्रत्येक गोष्टीचा आरंभ व अखेरचा परिणाम यांचा बरोबर अंदाज तो आधीच करून ठेवतो. स्वतः निस्पृह हसे असेना त्याचे बोलणेची मानेना, कठीण आहे जनार्दना राजी राखणे. माणूस जर स्वतः निस्पृह नसेल तर त्याचे बोलणे फारसे कोणी मानित नाही. जनी जनार्दनाला म्हणजे लोकांना खुश ठेवणे फार कठीण आहे. कोणी दाटून उपदेश देती, कोणी मध्यावर्ती घालिती, ते सहजची हळू पडती लालचीने. गुरुपणाच्या व्यवहारात कोणी जबरदस्तीने उपदेश देतात तर कोणी मध्यस्थी घालून उपदेश देतात, पण लोभीपणामुळे अशा गुरूंचे महत्त्व आपोआपच कमी होत जाते. जयास सांगावा विवेक तोची जाणावा प्रतिकुंचक, पुढे पुढे नासक कारभार होतो. काही वेळेला असे घडते की ज्याला उपदेश करायचा तोच मुळी विरुद्ध असतो आणि असे असेल तर पुढे पुढे सारा कारभार नासून जातो. भावास भाऊ उपदेश देती, पुढे पुढे होते फजिती, ओळखीच्या लोकात महंती मांडूची नये. काही ठिकाणी भाऊच भावास उपदेश करतो, पण पुढे पुढे त्यांची फजिती होते. म्हणून ओळखीच्या लोकांमध्ये गुरुपणा मिरवू नये आणि उपदेश देऊ नये. पहिले दिसे परी नासे, विवेकी मान्य करीती कैसे, अविवेकी ते जैसे तैसे मिळती तेथे. आरंभी गुरुपणाचा थाट काही दिवस टिकतो, पण काही दिवसानंतर तो नाहीसा होतो. विवेकी माणसांना हा असला प्रकार पसंत पडत नाही. अशा गुरुपाशी अविवेकी माणसे कशीबशी जमतात. भ्रतार शिष्य स्त्री गुरु हाही फटकाळ विचारू, नाना भ्रष्टाकारी प्रकारू तैसाची आहे. नवरा शिष्य आणि बायको गुरु हा देखील एक अव्यवहारीपणाचा, अविवेकीपणाचा प्रकार आहे. भ्रष्टाचाराचे इतर अनेक प्रकार अशाच तऱ्हेचे असतात.
प्रगट विवेक बोलेना, झाका तापा करी जना, मुख्य निश्चय अनुमाना आणूंच नेदी. असले भ्रष्टाचारी गुरु खऱ्या परमार्थाचा विचार स्पष्टपणे सांगत नाहीत. लोकांपुढे लपवाछपवी करून त्यांना नादी लावतात. मुख्य आत्मज्ञानाचा निश्चय त्यांच्या कल्पनेतही येऊ देत नाहीत. अशा रीतीने ते लोकांना फसवतात. हुकी सरिसा भरी भरे, विवेक सांगता न धरे, दुरी दृष्टीचे पुरे साधू नव्हेती. असे गुरु मनाच्या लहरीप्रमाणे कशाच्या तरी भरीला पडतात. कोणी विवेकाच्या गोष्टी सांगू लागला तर ते त्या ऐकत नाहीत. हे असले गुरु किंवा महंत दूरदृष्टीचे खरे साधू नव्हेत. लोककल्याण करणारा खरा साधू कसा असतो त्याचे वर्णन आता श्री समर्थ करतात. कोणास काहीच न मागावे, भगवत भजन वाढवावे, विवेक बळे जन लावावे भजनाकडे. साधूने कोणापाशी काही मागू नये, त्याने भगवंताचे भजन वाढवावे. विवेकाच्या जोरावर लोकांना त्याने भजनाकडे वळवावे. परांतर रक्षायाची कामे, बहुत कठीण विवेक वर्मे, स्व इच्छेने स्वधर्मे लोक रहाटी. लोकांचे अंतःकरण कसे सांभाळावे या कामातील विवेकाचे वर्म आकलन होण्यास फार कठीण आहे, कारण बहुजन समाज आपापल्या इच्छेप्रमाणे आणि आपापल्या स्वभावधर्माप्रमाणे वागत असतो. सर्व लोकांना संतुष्ट ठेवण्याची कला साधणे हे काही सोपे काम नाही. ती कला ज्याला साधली तोच खरा यशस्वी समाजनेता बनू शकतो. सर्व प्राण्यांच्या जीवाशी एकरूप होतो त्यालाच ही कला साधते. आपण तुरुक गुरु केला, शिष्य चांभार मेळविला, नीच यातीने नासला समुदाव. समजा एखाद्या माणसाने स्वतः मुसलमान गुरु केला, एक चांभार शिष्य म्हणून मिळवला, अशा या प्रकाराने लोकसमूह नासतो, विघटित होतो. ब्राह्मण मंडळ्या मिळवाव्या, भक्त मंडळ्या मानाव्या, संत मंडळ्या शोधाव्या भूमंडळी. ब्राह्मण मंडळ्या मिळवाव्या, भक्त मंडळ्यांना मान द्यावा आणि जगात संत मंडळ्यांचा शोध घ्यावा. श्री समर्थांनी मंडळी हा शब्द समूह, गट, ग्रुप या अर्थाने येथे वापरला आहे. समाजामध्ये कोणतेही कार्य संघटितपणे होऊन बराच काल चालू राहण्यास ते कार्य करणारा समूह एकजिनसी आणि ध्येयनिष्ठ असला पाहिजे. असे जेथे नसते तेथे समूहामध्ये अंतर्गत विरोध निर्माण होऊन कार्याची हानी होते.
उत्कट भव्यतेची घ्यावे, मळमळीत अवघेंची टाकावे, निस्पृहपणे विख्यात व्हावे भूमंडळी. समाज नेत्याने जे उत्कट आणि भव्य असेल त्याचाच स्वीकार करावा. जे तेजोहीन, गतिहीन व बलहीन असेल त्याचा त्याग करावा. आपल्या निस्पृहपणाने त्याने जगात प्रसिद्ध व्हावे. पुढारी एका अर्थाने दिव्य दृष्टीचा असावा. वर्तमान परिस्थितीवरून अंदाज केला असता जी गोष्ट घडून येणे अशक्य वाटते तिची कल्पना करण्याची विशाल दृष्टी त्याच्या अंगी असली पाहिजे. असा निस्पृह महंत समाजात प्रत्यक्ष वावरताना लोकांशी कसे वागतो ते आता श्री समर्थ सांगतात. अक्षर बरे वाचणे बरे, अर्थांतर सांगणे बरे, गाणे नाचणे अवघेंची बरे पाठांतर. त्याचे अक्षर सुंदर असते, वाचणे छान असते, वाचलेल्या भागाचा अर्थ सांगणे सुरेख असते, त्याचे पाठांतर उत्तम असते आणि त्याचे गाणे नाचणे वगैरे सगळेच मोठे मनोहारी असते. दीक्षा बरी मित्री बरी, तीक्ष्ण बुद्धी राजकारणी बरी, आपणास राखे नाना परी अलिप्तपणे. त्याची दीक्षा छान असते, त्याची मैत्री सुरेख असते, राजकारणात त्याची तीक्ष्ण बुद्धी छान चालते. अशा रीतीने समाज जीवनाच्या सगळ्या क्षेत्रात सुंदरपणे वावरणारा हा पुरुष खऱ्या अलिप्तपणाने वागून अनेक प्रकारे स्वतःला सांभाळतो. महंताच्या लोकसंग्रहाचे हेच मोठे वर्म आहे. अखंड हरिकथेचा छंदू, सकळास लागे नामवेदू, प्रगट जयाचा प्रबोधू सूर्य जैसा. त्याला अखंड हरिकथेचा छंद असतो. सर्व लोकांना तो नामस्मरणाचा वेदपाठ लावून देतो. त्याचे ज्ञान सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि उघड असते. वेदपाठ जसा पवित्र आहे तसेच भगवंताच्या पवित्र नामस्मरणाला तो अनेक लोक लावतो. दुर्जनासी राखो जाणे, सज्जनासी निववू जाणे, सकळांचे मनीचे जाणे ज्याचे त्यापरी. दुर्जनाला कसे सांभाळावे हे जसे तो जाणतो तसे सज्जनांच्या मनाला शांती कशी द्यावी हे देखील तो जाणतो. ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक माणसाच्या मनात काय आहे हे तो जाणतो. श्री समर्थांचा महंत जेव्हा समाजाचे पुढारीपण करतो तेव्हा प्रत्येकाच्या अंतरंगातील हेतू ओळखून तो वागतो. हे त्याचे मोठे वैशिष्ट्य आहे. तो खरा अलिप्त आहे, निस्पृह आहे आणि दयाशील आहे. तोच असे वागू शकेल. संगतीचे मनुष्य पालटे, उत्तम गुण तत्काळ उठे, अखंड अभ्यासी लगटे समुदाव.
त्याच्या संगतीला राहिलेल्या माणसांमध्ये आतून बदल घडतो. त्याच्या ठिकाणी लगेच उत्तम गुण दिसू लागतात. त्या महंताच्या मागे असलेला समूह परमार्थाच्या अभ्यासाला मनापासून लागतो. माणसाच्या अंतर्यामी हवा तसा बदल घडवून आणणे हेच तर महंताचे खरे सामर्थ्य आहे. जगामध्ये फक्त सत्पुरुषच ही गोष्ट करून दाखवितो. जेथे तेथे नित्य नवा, जनासी वाटे हा असावा, परंतु लालचीचा गोवा पडोंची नेदी. तो जेथे जातो तेथे तो नवाच वाटतो. त्याच्यामध्ये एक प्रकारचा ताजेपणा असतो. तो असावा असे लोकांना वाटते, पण कोणाकडून काही मिळावे अशा लोभाच्या जाळ्यात तो चुकून देखील अडकत नाही. लोक वश झाले तरी महंत आपले निस्पृहपण सोडित नाही. उत्कट भक्ती उत्कट ज्ञान, उत्कट चातुर्य उत्कट भजन, उत्कट योग अनुष्ठान ठाई ठाई. त्याची भक्ती उत्कट असते, त्याचे ज्ञान उत्कट असते, त्याचे चातुर्य उत्कट असते, त्याचे भजन उत्कट असते, त्याचा योग उत्कट असतो, ठिकठिकाणचे त्याचे अनुष्ठान उत्कट असते. उत्कट निस्पृहता धरिली, त्याची कीर्ती दिगांती फाकली, उत्कट भक्तीने निवाली जनमंडळी. त्याच्या अंगी उत्कट निस्पृहता असते, त्यामुळे त्याची कीर्ती दिगांतरी पसरते. त्याच्या उत्कट भक्तीने पुष्कळ लोकांच्या मनाला शांती मिळते. काही एक उत्कटे विण कीर्ती कदापि नव्हे जाण, उगेच वणवण हिंडोण काये होते. आपल्या जीवनात कशामध्ये तरी उत्कटता असल्याखेरीज कीर्ती कधीही मिळणार नाही. उगीच वणवण हिंडून काही साधत नाही. उत्कटता म्हणजे तळमळ, मनाची तीव्रता. तळमळीचा पुरुष जे काही करतो त्यामध्ये तो आपला सबंध जीव ओततो. त्यामुळे त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये विलक्षण जिवंतपणा अनुभवास येतो. अशा पुरुषाच्या संगतीने अनेक लोकांना समाधान मिळते. चांगला पुढारी व्हावे असे ज्यास वाटते त्याने कसे वागावे ते शेवटी आता श्री समर्थ सांगतात. नाही देहाचा भरवसा, केव्हा सरेल वयसा, प्रसंग पडेल कैसा कोण जाणे. देहाचा भरवसा नसतो. आयुष्य केव्हा संपेल ते काही सांगता येत नाही. पुढे कोणता प्रसंग येईल हे कोणी सांगू शकत नाही. या कारणे सावधान असावे, जितुके होईल तितुके करावे, भगवत कीर्तीने भरावे भूमंडळ. म्हणून मोठे सावधपणाने असावे. आज जेवढे लोकांसाठी करता येईल तेवढे करावे. भगवंताच्या कीर्तीने सारे जग भरून टाकावे.
आपणास जे जे अनुकूळ ते ते करावे तात्काळ, होईना त्यास निवळ विवेक उमजावा. आज आपल्याला जे जे करणे अनुकूल आहे ते ते तात्काळ करून टाकावे. जे आपल्या हातून होण्यासारखे नाही त्यावर नीट विवेक करावा. विवेकामध्ये सापडेना ऐसे तो काहीच असेना, एकांती विवेक अनुमाना आणून सोडी. विवेकाच्या कक्षेत येत नाही अशी गोष्टच जगात नाही. म्हणून एकांतात विवेक करावा, म्हणजे आपल्या हातून जे होत नाही ते अनुमानाच्या दृष्टीत येते व समजते. अखंड तजविजा चालना जेथे, पाहता काय उणे तेथे, एकांते विण प्राणियांते बुद्धी कैसी. जो माणूस सतत विचार करून उपाययोजना करतो त्याच्यापाशी काहीही उणे पडत नाही. एकांत सेवन केल्याखेरीज माणसाला खोल बुद्धी प्राप्त होत नाही. एकांती विवेक करावा, आत्मा राम ओळखावा, येथून तेथवरी गोवा काहीच नाही. म्हणून महंताने एकांतात जाऊन विवेक करावा, आत्मा रामाचा साक्षात्कार करून घ्यावा, म्हणजे मग कोणत्याही गोष्टीत काहीच घोटाळा उरत नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बुद्धिवाद निरूपण नाम समास सहावा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले येथे दशक 19व्यामधील समास सहाव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम.